बंधुभि बंधू बंधू भगिनींनो मी सौ अपर्णा अविनाश बाचन मी वॉर्ड क्रमांक पाच मधून उमेदवारीसाठी उभी आहे आपण आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही माझी भावना होतीच त्यातच मला ही संधी मिळाली त्याच मी सोनं करीन आपल्या प्रयत्न आपल्या प्रभागातील नागरिकांचा ज्या काही समस्या असतील ते सोडवण्याचा मी प्रयत्न करीन धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र म्हणून काम करत असताना अजिंक्य कॉलनी रामकृष्ण कॉलनी अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे मुता कॉलनी अजिंक्य हॉस्पिटल केबीबी कॉलेज रोड रस्ते डांबरीकरण करणे नाका कुबीर विनायक मंदिर केबीबी केबीबी अखेर रस्ता डांबरीकरण करणे पारंगे चौक ते बस स्थानक रस्ता डांबरीकरण करणे धनश्री कॉलनी चिपळूणकर कॉलनी अजिंक्य कॉलनी रुपसमीर बंगला डांबरीकरण करणे भाग्यधर डुप्लेक्स मध्ये महाराज साहेबांनी पन्नास लाख रुपयाचे सभागृह बांधून दिलेले पारंगे चौक ते सिव्हिल हॉस्पिटल रस्ता शिक्षक कॉलनीतील स्ट्रीट ला, लाईट बसवलीत सगळ्या पारंगी चौकातील स्ट्रीट लाईट बसवले म्हणजे पूर्ण रस्ते नगर मधील डांबरीकरण केले गोविकास चौक ते कॅनल रस्ता डांबरीकरण करणे किर्दतनगरमध्ये स्ट्रीट लाईट बसवणे बंडबंगला शिवाजी हाऊसिंग रोडवर स्ट्रीट लाईट बसवणे जुना चौक ते रिमांडो स्ट्रीट लाईट बसवलीत अजित मुथा बंगला ते जे जे साहेबांच्या बंगल्यापर्यंत स्ट्रीट लाईट बसवलीत अजिंक्यता राव हॉस्पिटल दुडेरी रस्त्या स्ट्रीट लाईट बसवली सुभाषचंद्र चौक महेव्हाच्या बंगलेच महाराज साहेबांच्या माध्यमातून कुबीर विनायक कोपर बंगल्यांचं कॉन्क्रीट आणि फुटपाथ स्ट्रीट लाईटचं काम झालेलं आहे जुना ऑफिस चौक ते बुरके कॉलनी स्ट्रीट लाईट बसवले काम आता नुकतंच महाराज साहेबांनी मंजूर केलेली कामं आहेत अजिंक्य कॉलनी सह्याद्री कॉलनी रामकृष्ण कॉलनी अंतर्गत रस्ते रामकिल रामकृष्ण कॉलनी अंतर्गत आरसीसी गटर जोनाटो ऑफिस अमेरिकन चर्च मोता गॅरेज डांबरीकरण आणि काम प्रगतीपथावर असणारे तीन गार्डन आहेत एक अजिंक्य कॉलनीतलं मोठं भव्य गार्डन सुरू आहे गणेश कॉलनीतलं गार्डन सुरू आहे आणि मोता कॉलनीतलं गार्डन सुरू आहे महाराज साहेब माझी एक विनंती आहे या पंथाच्या गोट्यात आतापर्यंत विकासाचे एवढे मोठे प्रॉब्लेम आहे की पंथाच्या गोट्या रयवारपेठ मध्ये गटरची गरज आहे इथले अंतर्गत डांबरीकरण होणे गरजेचे आहे बोसले गेले ते मनाली चौक पर्यंत डांबरीकरण होणे गरजेचं आहे आणि मेन पंथाच्या गोट आणि इथं पवार वस्ती म्हणून आहे तिथं लय मोठा प्रश्न आहे आपण अफलूजला जाताना चर्चा झाली होती की माझी विनंती आहे की ह्या प्रभागात ह्या एवढ्या मोठ्या समस्या आहेत इथल्या म्हण ही तर ती दोन शौचालय इलेक्शन झाल्यानंतर आपण लवकरात लवकर मंजूर करून द्यावी जुन्या मंडळीत शॉपिंग सेंटर जे आहे ती एकदम व्यवस्थित नाही झालं तिथं चांगल्या प्रकारचं शॉपिंग सेंटर इथं होणं गरजेचं आहे पवार वस्ती इथे बंदिस्त गटरची गरज आहे मधून आम्ही गेलो तर एवढा कचरा आणि असलं चिखलगरवाडा लक्ष्मी मंदिर गटरची गरज आहे एल आय सी कॉलनी जीवनछायामध्ये ओपन पेस एक उद्यान आहे बंड बंगल्याचे तिथे एक ओपन पेस आहे अशा वैकरी ह्या कॉलनीत एवढे मोठे प्रॉब्लेम आहेत प्रभाग पाचमध्ये आपण एवढे करून दिले तर हे जनता सगळी आपल्या बरोबर आहे इथं काही अडचणीचा मला काही वाटत नाही मी नामोल मोहिते साहेबांना कमीत कमी दोन हजाराचा लेख घेणार याची मला पूर्ण खात्री आहे तेवढे बोलतो आणि मी थांबतो जय हिंद आपण फिरायला जातो संपूर्ण किल्ल्याचं तिथलं डेव्हलपमेंटचा आपण प्लॅन त्यांच्याकडनं सँक्शन करून घेतला आज आपण माऊलीला जे आपले घाट आहेत तिथं मंदिर आहेत तिथं तारा राणींची समाधी आहे साईबाईंची समाधी आहे तिथं थोरल्या शाहू महाराजांची समाधी आहे या सगळ्या समाध्या त्या ठिकाणी आहेत त्या त्याला करायचा आणि तो संपूर्ण जो माऊलीचा जो घाटाचा परिसर आहे दशक्रिया विधीचा पण जो आपला घाट आहे हा सगळा घाट जो आहे हा एकशे तीस कोटी रुपये खर्च करून आपण तो सुद्धा शासनाच्या माध्यमातून आज तयार करतोय आणि या माऊली म्हणजे संगम माऊली ते क्षेत्र माऊली जा दोन्हीकडे जायला यायला आपण नदीवर एक पादशारी पूल सुद्धा करतोय म्हणजे फक्त लोकांनी फिरायला जावं संध्याकाळी तिथं घालवायला जावं थोडं विरंगुळा केंद्र टाईप किंवा के, आपण रंकाळा कोल्हापूरचा बघितलंय साधारण रंकाळ्याच्या धर्तीवर या ठिकाणी या मंदिराच्या परिसरामध्ये या घाटाची निर्मिती आपण आज करतोय की जिथं संध्याकाळी जाऊन लोकांना बसता येईल सकाळी जाऊन बसता येईल फिरता येईल आणि थोडाफार वेळ घालवता येईल अशा पद्धतीचं घाटाचं नियोजन सुद्धा आपण केलं अशा अनेक प्रकल्प आपण केलेत आज, आ, आ, आपन, आज आपल्या शाहूपुरीमध्ये आपण ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आपण तिथं बांधतोय तलाव हा स्विमिंग पूलचं काम साठ सत्तर टक्के पूर्ण होत आलंय लवकरच हा स्विमिंग पूल पण पूर्ण होईल म्हणजे उद्या आपल्याला तर हा पोहण्याचा तलाव वापरता येणारच आहे नगरपालिकेचा पण त्याचबरोबर देशातल्या सुद्धा स्पर्धा या ठिकाणी आपल्या स्विमिंग पूलला ज्या आहेत त्या पोहण्याच्या घेऊ शकतो आपण अशा पद्धतीचा अद्यावत आपण तिथं स्विमिंग पूल करतोय असे अनेक कामं आपण सुरू ठेवलीत केलीत रस्ते केले पुढे सुद्धा करू आणि म्हणून माझी आपल्याला विनंती की आज हे सगळं करायचं असलं तर आपल्याला भाजपला निवडून आणणं किंवा भाजप बरोबर राहणं भाजप बाज़, भाजप पक्षाला ताकद देणं हे तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे आज ज्या वेळेला इंटरव्ह्यू झाले आम्हाला त्यावेळेला दिसत होतं की फार मोठ्या प्रमाणावर नाराजीला आपल्याला तोंड द्यायला लागणार कारण जागा पन्नास आणि भाजपकडे इंटरव्यूला चारशे लोक आली होती कारण त्यांना माहीत होतं की इथं विजय जो आहे तो इथंच आहे दुसरीकडे कुणी किती जरी काही जरी आपटलं तरी तिथं विजय होणार नाहीये त्यामुळे विजय इथंच आहे तेव्हा आम्हाला माहित होत की पन्नास लोकांना उमेदवार तर साडेतीनशे लोक नाराज होणार आणि आज सुद्धा आपण बघतो की आपलीच लोक आपल्या विरोधात जाऊन उभा राहिली विरोधक यात तसं व्हायला कोण नाही काल परवाजी आपल्याच मांडीला मांडी लावून बसली होती काल परवाजी आपल्या बरोबरच काम करत होती आज तीच लोक अपक्ष म्हणून जाऊन विरोधामध्ये उभी राहिली का तर उमेदवारी कुणाला तरी एकाला गेली आम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही आम्हालाही मान्य नाही आम्ही विरोधामध्ये उभा राहणार म्हणजे याच्यामध्ये कामाचा काही विषय नाही फक्त विरोधासाठी विरोध आणि आम्हाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आम्ही उभा राहणार याचा कुठेतरी विचार आपण मतदान म्हणून केला पाहिजे त्याच्यामध्ये प्रभागाचं काय भलं व्हावं किंवा शहराचं काय चांगलं व्हावं हा विषय अजिबात नाही फक्त तिकीट आम्हाला मिळालं नाही म्हणून आम्ही विरोधात उभा राहतोय हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे आपण लक्षात घ्या आणि आपण एक लक्षात घ्या की अपक्ष जर असले तर अपक्षांचं हे ना त्यांना आगा असतो ना पिछा असतो त्यामुळे अपक्षांच्या माध्यमातून कारभार कुठल्याही संस्थेचा किंवा नगरपालिकेचा चालू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे कारण आज आम्ही भाजपमध्ये आहे आम्हाला काहीतरी पक्ष संघटना काहीतरी आम्हाला काम करताना काहीतरी बंधन आहे एक चाकोरीतनं आम्हाला सगळ्यांना काम करायला लागणार आहे आज आम्हाला वर सुद्धा विचारणारे नेते मंडळी आहेत जे आम्हाला सुद्धा वर विचारतात की सातारमध्ये काय चाललंय की असं का होत नाहीये ती तसं का होत नाहीये त्यामुळे आज पक्षामध्ये आम्हाला सुद्धा कुणाला कुणाला कुना, उत्तर द्यायला लागतात पण अपक्ष हे कुणाच्याही म्हणजे कुणालाही बांधील नसतात आणि कुणालाही ते नसतात आज इकडं उद्या तिकडं परवा तिकडं असं हे अपक्षांचं राजकारण असतं हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती आहे की कुणी भावनिक करल काही भावनिक सांगण्याचा प्रयत्न करल व त्याला अजिबात कुठेही तुम्ही बळी पडू नका आज पक्ष म्हणून जिथं आपल्याला काम आहे आपल्या शहराचं जिथं भलं आहे आपल्या शहराची जितकं प्रगती होणार आहे तिथं आपण जाऊन मतदान केलं पाहिजे तरच आपण आपल्या शहरामध्ये काहीतरी नवीन मोठ्या प्रमाणावर करू शकतो उगाच इथं भावनिक गोष्टीला आपण बळी पडत बसलो भावनेला हात घालून जर मतं मागितली गेली आणि त्या पद्धतीनं आप जर आपण मतदान केलं तर उद्याचे पाच वर्ष आपण वाया घालवणार आहे हे लक्षात ठेवा हे अगदी मला ठामपणे या ठिकाणी सांगायचे त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की काय कोण सांगतंय काय कोण बोलतंय इकडे लक्ष देऊ नका आज जसं मोदीजींनी केंद्र सरकार चालवलं जसं देवेंद्र फडणवीस राज्य सरकार सक्षमपणे चालवलंय तसंच आपली नगरपालिका सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं चांगला कारभार करणारी आणि शहराचं सर्वांगीण नियोजन करणारी सर्वांगीण विकास करणारी नगरपालिका आपण बनवूया त्यासाठी भारतीय जनता पार्टीला आपण सगळ्यांनी ताकद द्यावी ही विनंती आपल्या सर्वांना करतो आमचे सर्व उमेदवार जे अधिकृत आहेत असे सर्व उमेदवार आपण कमळाच्या समोरचं बटन दाबून आम्हाला सर्वांना उमेदवारांना निवडून द्यावं ही विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि माझ्या दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र